नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. Eknath Shinde केंद्रात मंत्री होणार, Ramdas Athwale यांनी सांगितलं मास्टर प्लॅन. महाराष्ट्रात सध्या सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग आलाय. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं असल्यानं ते लवकरच सत्ता स्थापनेचा दावा करणार आहेत. त्यापूर्वी आज मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिलाय. Eknath Shinde यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदावर दावा केलाय, तर दुसरीकडे भाजपकडून देवेंद्र फडणवीसांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी निश्चित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता Eknath Shinde यांची नाराजी दूर व्हावी यासाठी भाजपकडून मास्टर प्लॅन आखण्यात आलाय. केंद्रीय मंत्री Ramdas Athwale यांनी Eknath Shinde यांना दिल्लीत केंद्रीय मंत्रीपद देण्यात येणार असल्याचं सूचक विधान केलंय. भाजपनं मुख्यमंत्री कोण होणार हे निश्चित केलंय. आमच्या जागा जास्त आहेत, त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार असा संदेश भाजपानं Eknath शिंदेंना दिलाय. Eknath Shinde यांनी दिल्लीत आलं पाहिजे, त्यांनी दिल्लीत योगदान दिलं पाहिजे असं केंद्रीय मंत्री Ramdas Athwale यांनी म्हटलंय.
देवेंद्र फडणवीस जी को मुख्यमंत्री बनाना है, लेकिन Eknath Shinde जी थोड़े नाराज है, उनकी नाराजगी दूर करने की आवश्यकता है. उनके बारे में महाराष्ट्र को बहुत बड़ा आदर भी है. लाडली बहना का एक बहुत बड़ा इम्पैक्ट महाराष्ट्र में हुआ और महाराष्ट्र की सफलता में मतलब Eknath Shinde जी का भी बहुत बड़ा मतलब इम्पोर्टेंट रोल रहा है. तो लेकिन अभी बीजेपी के पास इतनी सीटें हैं कि वह बीजेपी अभी मानेगी नहीं.